आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
त्र्यंबकेश्वर मंदिर बनावट ऑनलाईन दर्शन पास मिळवून त्याचा काळाबाजार करणारी टोळी त्र्यंबकेश्वर पोलिसांकडून जेरबंद. नाशिक त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी होत असते. त्यासाठी मंदिर प्रशासनातर्फे एक मोफत दर्शन रांग व एक देणगी दर्शन रांग असे दोन पर्याय आहेत. देणगी दर्शन रांगेसाठी प्रतिव्यक्ती 200 रुपये घेतले जातात. त्यासाठी मंदिर परिसरात दर्शन पास काउंटर तसेच ऑनलाईन दर्शन पास काढण्याची व्यवस्था आहे. मागील काही दिवसात माध्यमांमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात ऑनलाईन दर्शन पासमध्ये काळा बाजार होत असल्याचे प्रसिद्ध झाले होते. त्याबाबत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील तसेच मंदिराचे अध्यक्ष अतिरिक्त सत्र न्यायाधीश सचिन भन्साळी यांनी त्यांची गंभीर दखल घेऊन असे गैरप्रकार उघडकीस आणून त्याबाबत कडक कारवाई करण्याचे आदेश त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणेस सूचना दिल्या होत्या. सदरबाबत खातरजमा करून गुप्त माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर परिसरातून इसमांना ताब्यात घेऊन ते बनावट नाव, पत्ता व बनावट ओळखपत्र क्रमांक वापरून मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पास मिळवून ते गरजवंत भाविकांना प्रतिव्यक्ती 200 रुपये दराने देणगी पास प्रतिव्यक्ती 700 रुपयाने, 1000 रुपयाने या दराने विकून बनावट पास काळाबाजारात विकत होते. त्यांच्या झडतीतून मोबाईलमधून व मेल IDच्या हिस्ट्रीवरून दिसून आल्याने त्यांचे विरुद्ध पोलीस प्रशासनातर्फे तक्रार देऊन संघटितपणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 102/2025 दाखल करण्यात आला असून त्यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. त्यांची आत्तापर्यंत झालेल्या तपासात त्यांनी एकूण 1648 बनावट देणगी पास काढल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामध्ये एकूण अंदाजे 5000 भाविकांना बनावट पास चढ्या भावाने विकल्याचे दिसून येत आहे. अटक आरोपींची नावे खालीलप्रमाणे आहेत. दिलीप नाना झोले, राहणार पेगलवाडी, त्र्यंबकेश्वर. सुदाम राजू बदादे, राहणार पेगलवाडी. समाधान झुंबर बोथे, राहणार रोकडवाडी, तालुका त्र्यंबकेश्वर. शिवराज दिनकर आहे, राहणार निरंजनी आखाड्याजवळ, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. मनोहर मोहन शेवरे, राहणार रोकडवाडी. नमूद कारवाईमध्ये ऑनलाईन पास काढण्याची सिस्टीम ही सदोष असल्याचे दिसून येत असून त्यामध्ये अनेक सुधारणा करण्याची आवश्यकता असल्याचे मंदिर प्रशासनाचे अध्यक्ष यांच्याशी चर्चा झाली असून त्यामध्ये कडक व योग्य त्या सुधारणा तातडीने करण्यात येणार आहेत. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक रवी मगर, त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी महेश कुलकर्णी यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गावित यांच्या समवेत पोलीस हवालदार जाधव, हवालदार मुळाणे, पोलीस शिपाई ठाकरे, पोलीस शिपाई बोराडे, पोलीस शिपाई राठोड पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सागर गांगुर्डे.